डॉक्टर भारती पवार यांच्या धोडांबा गावच्या प्रचार दौऱ्यानंतर लोकांच्या प्रतिक्रिया. आज चांदवड तालुक्यातील धोडगव्हाण, वडनेर भैरव, बहादुरी, बोराळे, पारेगाव, कानमंडाळे, धोडांबे, उर्दूळ, दिगवद, वाहेगावसाळ, पिंपळद, वडगाव पंगू या गावात डॉक्टर भारती पवार यांच्या दुसऱ्या दिवशीचा प्रचार दौरा पार पडला. यावेळी वडनेर भैरव गावामध्ये भैरवनाथाचं मंदिर आहे, तिथे त्यांनी दर्शन घेऊन प्रचारास सुरुवात केली. धोडांबे गावातील काही शेतकऱ्यांनी काही प्रतिक्रिया Lokmanya 24 न्यूजवर दिल्या आहेत. पाहूया काय म्हणतात ते.
ताई नाही आलं तर गडबड होईल.
नाथांची एवढी कृपा आहे, तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं काही.
हे घ्या पटकन, चला.
चला चला.
विकास होणार आहे, पण त्या विकासाची गंगा आपल्या बाजूला आली पाहिजे या दृष्टीने आपण विचार केला आहे पाहिजे. तरी सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकजूट होऊन सर्वांनी पुढे आलं पाहिजे आणि कमळाला मतदान देऊन त्यांना विजयी केलं पाहिजे. हा तर ट्रेलर आहे मोदी साहेब म्हणतात, परंतु अजून पिक्चर बाकी आहे. शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, काही राहिले असतील. आता मोदीजींचा खरा विषय आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये लक्ष घालणे. ज्या त्रुटी राहिल्या असतील त्यामध्ये लक्ष घातलं जाईल आणि मोदीजींच्याच नेतृत्वाखाली खरा विकास होईल या दृष्टीने आपण सर्वांनी घरोघर जाऊन परिसरामध्ये आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की भारतीताईंना जास्तीत जास्त मताची आघाडी या परिसरातून देऊन त्यांना विजयी करायचे, एवढं मी आवाहन करतो. या परिसरामध्ये दोन शब्द सांगतो.
रोग घातलेला आहे, त्याच्यावर आपल्या
दिंडोरी भारतीताई यांचं मातृ आगमन झालं आहे.
या. थांब रे, थांब, ताई.
जा पुढे जा.
सगळ्या पाहुण्यांना विनंती.
मोबदल्यात आता आम्ही ठरवलंय का प्रेमरूपी आशीर्वाद मतदान हे तुमच्या पाठीमागे राहणार आहे. बहादुरी गावाच्या वतीनं मी असं तुम्हाला छाती टोकपणे सांगतो आणि तुम्हाला चांदवड तालुक्यात भरगच्च असं आघाडी मिळेल अशी पण मी तुम्हाला एक ग्वाही देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो, कारण धावता दौरा आहे, त्यांना बरेचसे गाव.
सहर्ष स्वागत. ताईंच्या माध्यमातून ताईंनी आम्हाला एक शब्द दिला होता. सर्व ग्रामस्थांचा एक मागणी होती, खेडगाव 8.5 कोटी रुपयाचा रस्ता आम्हाला मंजूर करून दिला होता. त्यानंतर बहादुरी दयाने रस्ता असेल, बहादुरी बोराळे रस्ता असेल, हे रस्ते पण ताईंनी आम्हाला मंजूर करून दिले आणि राहिलेले काम आम्ही ताई तुमच्या माध्यमातून पुढच्या टर्ममध्ये नक्कीच पूर्ण करून घेऊ. आणि बहादुरीकरांच्या वतीनं तुम्हाला एक शब्द देतो का भरभरून मतरूपी आशीर्वाद आम्ही तुम्हाला देऊ. एवढंच सांगतो आणि थांबतो.
सर, भारतीताईंनी काय विकास केला?
आपल्या धोडंबे परिसरात विकास असा केलेला आहे भाजप सरकारने, म्हणजे भारतीताई जवळजवळ जलसंधारणमध्ये आम्हाला 4 कोटी रुपये दिलेले आणि सगळे रस्ते जेवढे आमचे शिवरस्ते म्हणजे कोणते असे गाव रस्ते सगळे डांबरीकरण, पूल, पाण्याची व्यवस्था चांगली आहे. अजून म्हणजे आमचे जे दहावीचं शेड दिलेलं आहे 2 कोटी रुपयाचं, इकडं राम मंदिर, अजून तुम्हाला सांगतो देवी मंदिर, भैरवनाथ मंदिर, या मंदिराला जवळजवळ 1-1.5 कोटी रुपये दिलेले आहे आम्हाला. आणि ग्रामपंचायत निधीला कमीत कमी 10 ते 11 कोटी रुपयाचं काम देईन आता चालू आहे या गतीला भारतीताईंच्या म्हणजे या भाजप सरकारच्या.
भारतीताईंच्या कामावर आपण खुश आहात का?
खुश, एकदम खुश आहे. फक्त एकच गोष्ट झाली, कोणती कांद्यावर थोडे लोक नाराज आहे, पण ती नाराजी आता कांदा म्हणून नाही चालणार, पण बाकीचे कामं ते ना हा आरोग्याचंही चांगलं काम आहे आमच्या तिकडं आणि रस्ते, रोड आणि पाणी, पिण्याच्या पाण्याची चांगली व्यवस्था आहे. त्याच्यामुळं ते नाराज व्हायचं काही कामच नाही ना.
पिण्याच्या पाण्यासाठी आपल्याला किती ग्रामपंचायतला निधी मिळाला?
5 कोटी रुपये.
5 कोटी रुपयांचा निधी.
जांभुडके धरणातून विहीर, पाईपलाईन, टाकी, सगळ्या गावात नवीन पाईपलाईन, खेडो मळ्या थळ्यात पाईपलाईन आहे आता. ओके काम झालेलं आहे. फक्त एक जागा फॉरेस्टर खात्यानं अडून धरलेलं आहे, म्हणून नाही तर आता पाणीसुद्धा पडेल असतं. मी सांगतो कमीत कमी आम्हाला 15 ते 16 कोटी रुपयांचा आतापर्यंत निधी येईल ग्रामपंचायतीला.
धोडंबे परिसराला आलेला आहे का धोडंबे गावाला?
धोडंबा ग्रुप ग्रामपंचायतीला.
ग्रामपंचायतीला किती निधी आलेला आहे?
15 ते 16 कोटी रुपये. रोड, पाणी, या स्वच्छता, म्हणजे सगळं. कुठलाच ते ना असं म्हणजे काम चुकीचं केलेलं नाही. मग आता काही गोष्टी होऊन जात्या, त्याला तर आज आपण काही करू शकत नाही असं. आणि त्यांना मतदान कमी नाही होणार गावातून, काही घाबरायचं.
गावातून किती टक्के मतदान भारतीताईंना होऊ शकतं?
75-80% मतदान होईल. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही या गोष्टीचं.
आपल्या गावात केलेलं आहे हे तर बरोबर.
हां.
त्यावेळेस काय केलं जनतेने? शेतकरी, आज मी शेतकरीचे, पण त्यावेळेस जनतेने काय केलं? आता एक थोडाफार जरी प्रॉब्लेम आला थोडाफार, काय फरक पडतोय?
कोणाच्या काळात?
हां, त्यावेळेस फर्टिलायझरच्या किमती जरी कमी होत्या, तर आज बाजारभाव तेच आहे ना. फर्टिलायझर त्या किंवा पेस्टिसाईडच्या किमती वाढलेल्या जरी म्हणतात, बाजारभाव त्या नुसार दिलेले आहे ना त्यांनी. काही फरक पडतो का? मोदी साहेबांनी दिलेले त्या प्रमाणात.
मग
शेतकऱ्यांना बाजारभाव मिळतो का?
आम्ही हे बघा, आता हे मार्केटिंग व्यवस्था राहते, थोडंफार कमी जास्त होतच आहे ना.
आता निर्यात चालू केली ना.
निर्यात जरी चालू झाली तरी पण बुवा मार्केटिंग व्यवस्था आहे, थोडाफार प्रॉब्लेम होणारच आहे.
हा.
असं काही नाही करत की शेतकऱ्यांनी मनावर घ्यायचं, उठायचं सुटायचं, कोणी कोणाच्या तुतऱ्या वाजवायचं, तो प्रश्न गौण आहे.
काँग्रेस
फक्त आपण आहे ना स्टेबल राहायचं. आणि इंटरनॅशनल मार्केटमध्ये जे मोदी साहेबांनी देशाचं नाव गाजवलं किंवा आज कोणी सन्मानाने हिंदुस्थानी म्हटल्यानंतर त्याच्याकडे बघताच ना प्रत्येकजण सन्मान देतो ना. परदेशामध्ये आपण गेल्यावर कुठल्याही देशामध्ये जा, त्यावेळेस काँग्रेसच्या काळामध्ये काय होतं मला सांगा बरं थोडंफार. होतं का कोणी हिंदुस्थानीला मुजीत होतं का? शर्मेनी मान खाली घालायची आणि अत्याचार किती होतात. आज कुठल्याही देशामध्ये जा तर तो अत्याचार होत आहे का? नाही होत. आता आता मागे युद्ध झालंय तर आपल्या याचं युक्रेन रशियाचं, त्यात आदरपूर्वक आपले भारतीय मोदीजींच्या किंवा तिरंगा झेंडा लावल्यानंतर प्रत्येक जण पाठवून दिलेच का नाही मोदीजींसाठी?
युक्रेन रशिया.
मग भारत हा हा युद्ध मग तिरंगा झेंडा पाहिल्यानंतर त्यांनी कोणीच काही म्हणत नव्हतं.
युद्ध थांबवलं होतं, युद्ध थांबवलं होतं तेवढे बाहेर काढा.
पाकिस्तानी तिरंगा झेंडा घेऊन ते आलेच नाही इकडं पाकिस्तानामध्ये. मग भारतीय निवडून देण्यात म्हणजे आम्हाला मोदीचं मत देण्याची गरज आहे ना.
भाऊ
जो सुज्ञ माणूस आहे ना तो भाजप सोडून कुठंच जाणार नाही.
नाही नाही, चालेल.
हे केअर करा तुम्ही.
तुम्ही समाधानी?
बसा इकडे, बसा 2 मिनिटं.
हो, मी समाधानी, काही फरक नाही पडत.
भाऊ इकडे बसा तुम्ही खाली.
अबे शेती जरी असली तर चढ उतार हे चालूच असतं ना, कमी जास्त.
बसल्याशिवाय रस नाही जात येत आम्हाला.
आता ठीक आहे, दुष्काळ पडला आहे, आता दुष्काळ निधी जात आहे का नुकसान भरपाई जात आहे.
हा.
ते काँग्रेसच्या काळात कुठे येत होतो दुष्काळ?
अरे आता ते आले ना, कांद्याचं अनुदान आलं ना लोकांना.
आला ना मग कांदे चालू जा, सगळंच येऊ राहिलं ना.
मग हा आलं आलं.
मग आपण कुठं काय म्हणतोय, सगळंच येऊ राहिलं ना.
बरोबर.
तुमचे 6,000 रुपये जी अहो GST जरी लागला तरी चालतंय, काही फरक नाही पडत.